दोन हजारांची लाच भोवली शिरपूर पंचायत समितीतील तांत्रिक सहाय्यकासह दोन एसीबीच्या जाळ्यात. शिरपूर पंचायत समितीतील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीच्या अनुदानासाठी 2000ची लाच मागून ती स्वीकारताना तांत्रिक सहाय्यक धीरज संजय भामरे, राहणार नरडाणा व सौरभ राजेंद्र ठाकरे, राहणार चोपडा यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. या कारवाईमुळे पंचायत समितीतील लाचखोरांमध्ये खळबळ उडाली आहे. सिटी इंडिया न्यूजला मिळालेल्या माहितीनुसार मौजे वकवाड येथील शेतकऱ्यास सन 2023-24 या कालावधीत रोजगार हमी योजना अंतर्गत विहिरीसाठी 4 लाखाचं अनुदान मंजूर झाले होते. काम पूर्ण झाल्यानंतर पहिल्या टप्प्यातील अनुदान 50,000 रुपये अनुदान मिळाल्यानंतर उर्वरित 3.5 लाख रुपये अनुदान मिळवण्यासाठी शिरपूर पंचायत समिती तांत्रिक सहाय्यक धीरज भामरे यांची भेट घेतली असता भामरे याने 2000ची लाच मागितली. त्या संदर्भात तक्रारदाराने 19 मे रोजी धुळे एसीबी कडे तक्रार केली होती. त्या अनुषंगाने धुळे एसीबीने सापळा रचून कारवाई करून पंचासक्षम पडताळणी केली असता आरोपीने लाच मागण्याचे व स्वीकारण्याचे मान्य केले असून त्यास सापळा रचून अटक करण्यात आली आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी भटेश शिसोदे, धुळे विभाग.